जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आरपीडी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या लोकरंग वार्षिक स्नेहसंमेलनाचं जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन झालं. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विविध कलाविष्कार या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले. आरपीडी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या लोकरंग वार्षिक स्नेहसंमेलनाचं गुरुवारी शानदार उद्घाटन झालं. ढोल ताशांच्या गजरात जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कला शिक्षक BV Malvankar यांच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या रंगावली व हस्तकला प्रदर्शनाचे जिल्हाधिकारी पांढरपट्टे विद्यार्थी जादूगाराने डोळ्याला पट्टी बांधून सादर केलेले थरार लक्षवेधी ठरले.
आपल्या शाळेतील केतन सावंत हा डोळे बंद ठेवून सायकल चालवत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्याच्यासाठी.
यानंतर सावित्रीबाई यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस अभिवादन व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बाळासाहेब पाटील यांनी केले.
आपण आपल्या या राणी पार्वतीदेवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सन 2018-19 या शैक्षणिक वर्षाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत. राणी पार्वतीदेवी हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या स्नेहसंमेलनाची सावंतवाडीची जी जनता आहे ते आतुरतेने वाट पाहत असते, कारण या प्रशालेचं वार्षिक स्नेहसंमेलन हे आगळं वेगळं असं स्नेहसंमेलन असतं. शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात जिल्ह्यातील नामांकित अग्रगण्य असलेली अशी एक शाळा आहे. या प्रशालेसाठी वेळोवेळी संस्थेचं बहुमोल असं मार्गदर्शन, त्याचबरोबर सर्व शिक्षक वर्गाची मेहनत, पालकांचे सततचे सहकार्य यामुळे हा डोलारा आपण उभा राहू शकलेला आहे.
आणि सर्व शिक्षकांची मेहनत, प्रयत्न यामुळे या प्रशालेची 5वी ते 12वीची जी वर्ग आहे त्याची संपूर्ण जी विद्यार्थी संख्या आहे ही वर्षानुवर्ष वाढत आहे. त्यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे अनुभवी शिक्षक वर्ग, संस्थेने पुरवलेली भौतिक सुविधा, इयत्ता 10वी किंवा 12वीची निकालाची उज्ज्वल परंपरा यामुळे विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये वाढ होत आहे.
जिल्हाधिकारी पांढरपट्टे यांच्या हस्ते प्रशालेच्या मानस अंकाचे प्रकाशन करण्यात आले, तसेच पारितोषिक वितरण करण्यात आले. यामध्ये आदर्श विद्यार्थी म्हणून मिहीर मोंडकर, सीमा सावंत, तपन देशमुख, सुष्मिता तिवारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मनोगत व्यक्त करताना जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे व संस्थेचे अध्यक्ष विकास सावंत यांनी विद्यार्थी व शिक्षकांनी राबवलेल्या उपक्रमांचं कौतुक केलं.
नेहमीच कॉलेजमध्ये आलं की आनंद वाटतो, कॉलेजमध्ये आलं की तरुण मुलं असतात आणि तरुण मुलांमध्ये गेलं की आपल्यामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य येतं, असा आमचा अनुभव आहे. आणि म्हणून तुम्ही खरं म्हणजे फार मोठा वारसा घेऊन इथे आला आहात. हा वारसा कोणाचा आहे? मी आत्ता बोलत होतो सावंत साहेबांशी, ते मला म्हणाले की केशवसूत हे या बिल्डिंगच्या पलीकडे एक रूम आहे, तिथे बसायचे आणि त्यांनी इथे एक दोन कविता सुद्धा लिहिलेल्या आहेत. माझ्या माहितीमध्ये संध्याकाळ ही कविता इथे लिहिलेली आहे. आणि केशवसूत हे माझे फार आवडते कवी आहेत. मराठीमधले जे कोणी महान कवी असतील किंवा साहित्यिक असतील त्याच्यामध्ये केशवसुतांचं स्थान हे फार मोठं आहे. आणि तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की ज्या शाळेमध्ये केशवसूत शिक्षक होते तिथे तुम्ही विद्यार्थी आहात. अशा प्रकारचं भाग्य आम्हाला कधी मिळालं नाही. आम्ही ज्या शाळेमध्ये होतो तिथे इतकी काही मोठी माणसं आम्हाला शिकवायला वगैरे नव्हती. म्हणून हा तुमच्या नशिबाचा भाग आहे, सुदैवाचा भाग आहे. आणि आजही मला सांगण्यात आलं की वसंत सावंत सर जे माझे मित्र होते, फार चांगले कवी होते, ते इथले संस्थाचालक होते, जरी शिकवायला नव्हते. सावंतवाडी हे मुळामध्येच कलाकारांचं आणि साहित्यिकांचं आगर आहे आणि सावंतवाडीला हा फार मोठा सांस्कृतिक इतिहास आहे. आणि म्हणून जसं पुणे आपण म्हणतो महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे, त्याप्रमाणे मी नेहमी म्हणतो की सावंतवाडी ही सिंधुदुर्गाची सांस्कृतिक राजधानी आहे. म्हणजे हेडक्वार्टर ओरोस असू द्या किंवा मुख्यालय कुठे असू द्या, परंतु सावंतवाडी इतकं सांस्कृतिक ऐश्वर, वैभव आणि इतिहास हा कुठल्या गावाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी याच्यामध्ये काय तुमची स्तुती करतो आहे किंवा काय अतिशयोक्ती करतो अशातला मुळीच भाग नाही, परंतु सावंतवाडीमध्ये आल्यानंतर एकूणच संस्थांमुळे असेल किंवा एकूण ऐतिहासिक त्याची जी परंपरा आहे त्यामुळे असेल, इथे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे. जे कलाक्षेत्रामध्ये असतील त्यांनी कलाक्षेत्रामध्ये आपली चमक दाखवायला पाहिजे, कुणी खेळामध्ये असेल. आजचा कार्यक्रम हा त्यासाठीच आहे.
की सगळेच काही अभ्यासामध्ये पहिले नसतात, सगळ्यांना अभ्यासामध्ये 90% मार्क मिळत नाही आणि मग त्यांनी करायचं काय असा प्रश्न बऱ्याच वेळा निर्माण होतो. आजकाल स्पर्धेच्या युगामध्ये सगळ्या पालकांना असं वाटतं की माझ्या मुलाने पहिलाच नंबर मिळवला पाहिजे आणि हे शक्य नाही, कारण पहिला नंबर एकाच येऊ शकतो, सगळ्यांना 90% मार्क्स मिळू शकत नाहीत. मग अशा वेळेस इतर मुलांनी काय करायचं, तर इतर मुलांनी आपल्याला जे आवडतं ते करायचं, हे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला आवडतं ते करायचं म्हणजे चांगलं काम या अर्थाने म्हणतोय. आपल्याला काय आवडतं, समजा आपल्याला खेळायला आवडतं, त्याच्यामध्ये तुम्ही चमक दाखवू शकता, तुम्ही चांगल्या कविता लिहू शकता, तुम्ही चांगली चित्र, आम्ही आता पाहिलं रांगोळी प्रदर्शन होतं त्याच्यामध्ये, किंवा टाकाऊतून टिकाऊ, हे सुद्धा बुद्धिमत्तेचं काम आहे. भले त्या मुलाला शाळेमध्ये किंवा शिक्षणामध्ये किंवा अभ्यासामध्ये, शाळेत म्हणण्यापेक्षा अभ्यासामध्ये त्याला गती नसेल, पण गती नाही म्हणून तो टाकाऊ मुलगा झाला का? नाही होऊ शकत. कारण याचं कारण असं आहे की प्रत्येक माणसामध्ये काही ना काही गुण असतो. असं कुणी न्यूनगंड बाळगायचं कारण नाही की मला परीक्षेमध्ये यश नाही मिळालं म्हणजे मी कुचकामाचा आहे. मी मध्यंतरी एक पुस्तक वाचत होतो, त्या पुस्तकाचं नाव फार गमतीदार आहे. ते नाव असं आहे की नापास मुलांचे प्रगती पुस्तक. नापास मुलांचे प्रगती पुस्तक म्हणजे काय, तर त्या लेखकाने, अरुण शेवते नावाचे लेखक आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले अत्यंत मोठी माणसं त्यांचं त्याच्यामध्ये चरित्र वर्णन केलेलं आहे आणि ही सगळी माणसं नापास झालेली आहेत. परंतु नापास झाल्यानंतर सुद्धा आपापल्या क्षेत्रामध्ये त्यांनी न डगमगता न घाबरता पुढचा प्रवास हा केलेला आहे. याच्यामध्ये अनेक नाव आहेत, आता वेळ नाही म्हणून तर या प्रत्येक नावावरती एक व्याख्यान होऊ शकतं. सचिन तेंडुलकरचं उदाहरण मी नेहमी देतो. सचिन तेंडुलकरचं उदाहरण का देतो मी, याला एक परंपरा अशी आहे की सचिन तेंडुलकरचे वडील हे रमेश तेंडुलकर हे मराठीचे नामवंत प्राध्यापक होते आणि ते समीक्षक होते आणि त्यांचा माझा योगायोगाने एकदा परिचयही झाला होता. आता गंमत बघा की रमेश तेंडुलकर एवढे विद्वान गृहस्थ होते, पण त्यांचा मुलगा सचिन हा अत्यंत मठ्ठ होता आणि मग त्यांना दुःख व्हायचं. कुठल्याही पालकाला दुःख वाटणं स्वाभाविक आहे की मी एवढा मराठीचा नामवंत प्राध्यापक आहे आणि हा सचिन माझा मुलगा अत्यंत मठ्ठ आहे आणि शाळेमध्ये ढ आहे. परंतु त्यांच्या लक्षात आलं, जे आपल्या लक्षात येत नाही बऱ्याच वेळा, त्यांच्या लक्षात आलं की सचिनला अभ्यासामध्ये काही गती नाही, हा पोरगा आयुष्यात काही करू शकणार नाही अभ्यासात, परंतु हा क्रिकेट फार सुंदर खेळतो. हा जेव्हा ग्राउंडवर जातो, तो छोटाच होता तेव्हा तो अप्रतिम बॅटिंग करतो, तो सुंदर फिल्डिंग करतो, त्याच्या इतकी बॉलिंग कुणीच चांगली करू शकत नाही त्या काळामध्ये. आणि मग त्यांनी सांगितलं सचिनला की तू किती वेळा नापास हो, माझी काही हरकत नाही, परंतु तू दररोज ग्राउंडवर गेलं पाहिजे. आणि सचिन हा पुढे नापास होत गेला, परंतु ग्राउंडवर जात राहिला आणि शेवटी तो, त्याला आपण आज गॉड ऑफ क्रिकेट म्हणतो, आणि नंतर तो भारतरत्न झाला.
साहेबांनी आपल्याला इतक्या मोजक्या शब्दामध्ये आणि नेमकं सांगितलेलं आहे की ज्याचा विचार आपण केला तर आणखी काही वेगळं समजून घेण्याचं कारण नाही आहे. पण होतं असं, बऱ्याच वेळेचा माझा अनुभव, कारण मी तुमच्याही वयातून गेलो आहे, मी सुद्धा विद्यार्थी म्हणून बसलो असताना स्नेहसंमेलनाच्या दिवशी आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी सांगितलेल्या भाषणापेक्षा सांस्कृतिक कार्यक्रम कधी एकदा सुरू होतात असं बघायचो, परंतु जसं वय वाढत गेलं तसं काही गोष्टी समजू लागल्या की जे काही अनुभव म्हणून आपल्याला सांगितले गेले, जे काही उद्बोधन आपल्याला आलेल्या पाहुण्यांनी केलं, त्याचा अंमल जर माझ्या आयुष्यामध्ये मी केला असता तर मी आज जे काही यश किंवा मी आज जे काही शिखर माझ्या दृष्टीने गाठलं आहे माझ्या कामकाजाच्या व्यवसायाच्या बाबतीत, त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी करू शकलो असतो. आणि म्हणून मी एकच गोष्ट सांगून थांबतोय की आदरणीय पांढरपट्टे साहेबांनी सांगितलं, उल्लेख केला सचिन तेंडुलकरांचा, त्यांचंच उदाहरण घेऊन सांगतो की सचिन तेंडुलकर बऱ्याच वेळेला आपल्या शतकाच्या जवळ येऊन 90च्या नंतर 91, 92 पासून अगदी 99 पर्यंत आऊट झालेले आहेत, हे आपण पाहिलंय. इतकंच कशाला, तर बऱ्याच वेळेला हे मी अनुभवलंय, तुम्ही अनुभवलं असेल, बऱ्याच वेळेला सचिन तेंडुलकरांची चूक नसताना, त्यांच्या बॅटची कड लागलेली नसताना, त्यांचा लेग बिफोर पाय यष्टीच्या समोर आलेला नसताना सुद्धा आऊट देण्याचं काम हे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे अंपायर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीकडून. आणि त्या बाबतीत एक सेकंद सुद्धा त्या पिचवर उभं न राहता आपली बॅट घेऊन सचिन तेंडुलकर परत एकदा पॅव्हेलियनकडे जाताना आपण पाहिले. मला सांगा की आज एक शतक करायचं झालं तर अनेक खेळाडू आहेत जे जागतिक स्तरावरचे आहेत, त्यांना किती काळ लागतोय एक शतकानंतर दुसरं शतक करायला पण. मग निश्चितपणे मनाशी वाईट वाटणं स्वाभाविक आहे. पण सचिन तेंडुलकरांनी कधी त्याचा त्रागा केला नाही. सचिन तेंडुलकरांनी आपल्या कमी वयामध्ये सुद्धा रिटायरमेंट घेतल्यानंतर जे आत्मचरित्र लिहिलं त्याच्यात कुठे त्यांनी असा उल्लेख केलेला आढळत नाही की मला वाईट पद्धतीने आऊट दिलेला आहे. जे काही आहे ते स्वीकारण्याची भूमिका घेतली. आणि म्हणून आपल्याकडे असलेलं टाकून आपण सगळ्या गोष्टी बघत असतो. विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुमच्यामध्ये जे चांगलं आहे ते बाहेर काढण्यासाठी तुमचे पालक आणि तुमचे शिक्षक काम करत असतात.
विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध गुणदर्शनपर कार्यक्रम खास आकर्षण ठरले. यामध्ये नृत्य, नाट्य व गीतगायन आदी विविध बहारदार कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांनी उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत, सोनू सावंत, CL 9, शाळा व्यवस्थापन समितीचे दिनेश नागवेकर, माजी प्राचार्य VB Naik, advocate Shamrao Sawant, प्राचार्य बाळासाहेब पाटील, उपप्राचार्य संगपाळ, उपमुख्याध्यापक धोंड, पर्यवेक्षक नाईक अर्जुन चांदेकर, सतीश घोडगे, KT Parab, सांस्कृतिक प्रमुख VV Ghorpade Porab, doctor Sanjana Otavnekar, प्राध्यापक केदार म्हस्कर, GS Ritwik Korgaonkar, LR Tulaskar, मुख्यमंत्री आदित्य साळगावकर आदी विद्यार्थी प्रतिनिधी, प्राध्यापक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिहिर मोंडकर, फिजा मकानदार या विद्यार्थ्यांनी केले.
सांसों में तेरी सरगमे है अब रात दिन, जिंदगी मेरी तो कुछ ना अब तेरे बिन. सांसों में सांसों में तेरी सरगमे है अब रात दिन, जिंदगी मेरी तो कुछ ना अब तेरे बिन.
ओ मास्तरांनो, तुम्ही कधी इल्यात? ओ तुमची ना घर करेन तुमका काय होती होती घराकडे?
अरे बापरे, घरी माझ्या काय खरं नाही.
काय बायल मारता काय तुमची काय मास्तरांनो?
आमची बायको कधी आम्हाला मारतच नाही.
माहिता माहिता ता मरण देत. आज तुम्ही इलाच असत ना तर आमच्या ना आज आमच्याकडे भाषण तो कार्यक्रम हा तर ना पांडवांका ना या करून घ्या. काय सांगा? पात्र परिचय करून द्या.
पात्र परिचय?
हो, पात्र परिचय नाही हो, पात्र परिचय.
पात्र परिचय.
हा.